नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे राम मंदिराचे मुख्य पुजारी महंत सत्येंद्र दास यांनी जलसमाधी घेतली. वयाच्या पंची पंच्याऐंशीव्या वर्षी त्यांनी शरयू नदीमध्ये जे धार्मिक स्थळ आहे शरयू नदी, शरयू नदीच्या तुलसीदास घाटावरती हात पाय बांधून असं जलसमाधी घेतलेली आहे. तर का जलसमाधी त्यांनी घेतली, कशामुळे घेतली, काय त्याचं कारण, तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर चला चर्चेला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आपण पाहिलं की राम मंदिराचा मोठा गाजावाजा करत अयोध्येमध्ये राम मंदिर बांधण्यात आलं. या राम मंदिराची पूजा ही देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आली. या सोहळ्याला देशातील तसेच जगातील अनेक मान्यवर उपस्थित राहिले होते आणि या राम मंदिराचे जे मुख्य पुजारी होते, मुख्य पदे पुजारी यांचा जो मान मिळाला होता सत्येंद्र दास, महंत सत्येंद्र दास यांचं वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी निधन झालं असं सांगण्यात येतंय. परंतु त्यांना जलसमाधी देण्यात आली. जलसमाधी त्यांचे दोन्ही हात बांधले आणि दोन्ही पाय बांधले आणि त्यांना नदीत खोलवर घेऊन जाऊन त्यांना ढकलून देण्यात आलं नावातनं, अशा प्रकारे जलसमाधी देण्यात आली. तर प्रामुख्याने जलसमाधी घेण्याची जी भारतातली जी काही महत्वाची ठिकाणं आहेत तर हे कोणते कोणते ते आपण सर्वप्रथम पाहूया. आपल्या हिंदू धर्माच्या धार्मिक मान्यतेनुसार प्रथमतः गंगा नदी, गंगा नदीमध्ये एक जलसमाधी घेतली जाते. त्यानंतर नर्मदा नदीमध्ये समाधी घेतली जाते. त्यानंतर तिसरी नदी म्हणजे सरस्वती नदी, या नदीमध्ये देखील जलसमाधी घेतली जाते. आणि चौथी म्हणजे शरयू नदी. अशा या नद्यांमध्ये जलसमाधी घेतली जाते. जलसमाधी घेण्याचा अर्थ म्हणजे दैवी ऊर्जा निर्माण होते असा एक विश्वास पसरतो. म्हणजे जलसमाधी घेतल्यानंतर पर्यावरणाची हानी होत नाही, दैव ऊर्जा पसरते. म्हणजे हिंदू धर्मामध्ये अनेक ज्ञानी ज्ञानी लोक आहेत त्यांनी वेळोवेळी अनेक काय काय असं सांगितलेलं आहे. जे काय आखाडे असतात त्या आखाड्यांचे प्रमुख असतात, म्हणजे वेगळे वेगळे आखाडे आखाडे असतात, त्या आगा आखाड्यांच्या देखील काय परंपरा असतात. हे साधू आपल्याला एरीवारी कधीही दिसत नाहीत. हे फक्त आपल्याला कुंभमेळा असेल कुठं तर त्याच वेळेस आपल्याला हे साधू दिसत असतात. तर जलसमाधी कोणते कोणते साधू घेऊ शकतात, म्हणजे कोण घेऊ शकतं जलसमाधी, हे देखील आपण पाहूया. म्हणजे जलसमाधी घेण्याचा अधिकार हा कुणाला आहे, तसंच <clears throat> जलसमाधी घेण्याचं काय कारण, प्रमुख आपण ते कारण पाहूया की जलसमाधी समाधी घेण्यामागचं जे या नागा साधूंचं तसंच आखाडा प्रमुखांचं जे काय मत आहे, त्यांचं असं मत येतं की जलसमाधी जर घेतली आपण तर एकंदरीत पर्यावरणाची हानी होत नाही, पर्यावरणाचा समतोल राहतो. म्हणजे जे जसं आता एखाद्याचा अंत्यविधी करायचा असेल तर त्याच्यासाठी लाकडं लागतात, म्हणजे एक टन मनभर म्हणजे एक साधारण दोनशे तीनशे किलो लाकडं आणावी लागतात, त्याच्यापेक्षा जास्त त्याला खारी खोबरं काय काय टाकून लोक त्याचा अंत्यविधी करतात. अंत दफन करणं देखील तशाच पद्धतीचं आहे, त्याला देखील तेवढंच अं, लागत असतं वेगळं वेगळं काय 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 काय. तर अशा पद्धतीनं म्हणजे पर्यावरणाची हानी म्हणजे पर्यावरण वाचवलं जातं, पर्यावरण असं एकंदरीत या साधू संतांचं म्हणणं आहे. तशीच ही परंपरा अनेक वर्षापासून सुरू आहे, त्यामुळं ही पुढेही अशीच राहिली पाहिजे. तर जलसमाधी घेण्याचा अधिकार कोणाला आहे? जलसमाधी घेण्याचा अधिकार हे जे काय साधू असतात यांच्यातलेच म्हणजे साधारण <clears throat> जे साधू असतात त्यांना जलसमाधी घेण्याचा अधिकार नाही, परंतु नागा साधू असतील किंवा आखाड्याचे प्रमुख म्हणजे नागा साधूंचा जो आखाडा किंवा इतर आखाडे असतात, डेरा आखाडा झाला किंवा अजून कुठला असेल, त्या आखाड्याच्या प्रमुखांना जलसमाधी घेण्याचा अधिकार असतो. त्याचबरोबर नागा साधूंना <clears throat> आखाडा जलसमाधी घेण्याचा अधिकार असतो. तसंच ज्यांनी अनेक वर्ष तपस्या केलेली आहे त्यांना जलसमाधी घेण्याचा अधिकार आहे. तसंच जे काही संन्यासी साधू असतात त्यांना देखील जलसमाधी घेण्याचा अधिकार आहे. त्याचबरोबर आयुष्यभर ज्यांनी तपस्या केली, घोर अशी तपस्या केली, त्यांना देखील जलसमाधी घेण्याचा अधिकार आहे. तसंच संतांचं जे काही तपस्वी जीवन असतं ते देखील आपण थोड्याफार प्रमाणात बघूया. संत मंडळी हे संसारापासून दूर राहतात, म्हणजे ज्यांना आपण नागा साधू कोणाला म्हणायचं तर जे प्रपंचापासून दूर असतात, प्रापंचिक ह्याच्यातून दूर असतात, ते तपस्या करतात, जंगलात जातात, जंगल झाडीमध्ये जात असतात, वेगवेगळ्या प्रकारे तपस्या करत असतात.
तसंच कुंभमेळ्यात देखील त्यांना म्हणजे कुंभमेळा जो भरतो या कुंभमेळ्यामध्ये सगळ्यात आधी स्नान करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर कुंभमेळ्यामध्ये जे जो स्नान करण्याचा अधिकार जो आहे सगळ्यात अगोदर हे जे नागा साधू आहेत त्यांना आहे. तर त्या कुंभमेळ्याचं देखील असं मानलं जातं, जिथं नागा साधूंनी स्नान केलंय, नागा साधूचा ज्या पाण्याला स्पर्श झालाय ते पाणी पवित्र मानलं जातं आणि तेच पाणी तिथं जे जाणारे काय भाव भाविक असतात ते पाणी घेऊन येऊन गावगाव येऊन त्याची पूजा करत असतात, हे देखील आपण पाहिलेलं आहे. त्याचबरोबर म्हणजे नागा साधू जे आहेत किंवा इतर साधू जे आहेत ह्यांच्यात आणि ह्या साधूंमध्ये फार मोठा असा फरक आहे. म्हणजे एकदा एकंदरीत नागा साधूने जर समा जलसमाधी घेतली तर त्याचा जो देह असतो तो पूजनीय देह असतो, म्हणजे त्याची पूजा केली जाते त्या देहाची. त्याचप्रमाणे त्याला त्याचा मृत्यू जर झाला अगोदर तर त्याला मूर्तीप्रमाणे ठेवलं जातं, पूजा करण्यासाठी ठेवलं जातं, त्यानंतर त्याला जल जलसमाधी दिली जाते. आता मोक्षप्राप्ती म्हणजे काय की मोक्षप्राप्ती मोक्षप्राप्ती म्हणजे संसारापासून बाजूला राहणे, कुठलंही सुख समाधान न मानता न घेता, म्हणजे जसं आपण गाड्या गाड्यांमध्ये फिरतो, मोटारीमध्ये फिरतो, लग्न करतो, लेकरं काढतो, हे जे आहे याच्यापासून दूर राहणे आणि वनात जाऊन तपस्या करणे, तप करणे, फळं खाणे, मागून खाणे, अशा पदा म्हणजे मोक्ष, ज्याला जो लोभ आहे तो लोभ एकदम सोडून देणे, त्याला आपण मोक्षप्राप्ती असं म्हणतो. परत साधूंमध्ये देखील पंचतत्व देखील असतात, पंचतत्वात विलीन म्हणजे धार्मिक श्रद्धेनुसार जे मानवी शरीर आहे हे मानवी शरीर मृत्यू झाल्यानंतर काही कामाचे नसते आणि त्या शरीराचा कुणालाही त्रास होऊ नये त्यामुळे नागासाधू हे जलसमाधी घेतात. आणि म्हणजे अशा पद्धतीनं या साधूंचं जीवन असतं, तसंच साध्वींचं देखील जीवन असतं. परंतु राम मंदिराचे जे मुख्य पुजारी आहेत त्यांनी मात्र वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी शरयू नदीमध्ये जलसमाधी घेतली, हे मात्र तितकंच खरंय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.